तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. क्रेडिट कार्डवरून 30,000पर्यंत कर्ज, UPI संबंधी कार्डधारकांना लाभ मिळणार. खाद्यतेलाबाबत आत्मनिर्भरतेसाठी 6 वर्षांचे मिशन, निर्मला सीतारामन यांनी केली मोठी घोषणा. स्वतःच करा स्वतःच्या उपचाराचा खर्च, अर्थसंकल्पात आरोग्यविषयक मोठी घोषणा नाही, केवळ 36 जीवनरक्षक औषधांच्या किमतींचा दिलासा, सामान्य माणसाच्या खिशातूनच आरोग्यावर 50% खर्च. एक देश एक निवडणूकसाठी वेगाने हालचाली, देशभरातून अभिप्राय मागवले, दुसऱ्या बैठकीत यांनाही सोबत घेण्याची चर्चा. अर्थसंकल्पात 12 लाख करमुक्तीचा डाव खेळला, पण देशातील भीषण बेरोजगारीचा चकार शब्द नाही. सामान्यांच्या आरोग्याकडेही दुर्लक्ष, शिक्षणावरही हात आखडला. सामान्य करदात्यांना लॉटरी, आयकर सवलतीने सामान्यांच्या हाती अधिक पैसा खेळता राहणार. केंद्राकडून कर्नाटकला ठेंगा, मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचा आरोप, शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याची टीका. संतोष देशमुखांचे कुटुंबीय भगवानगडावर आज महंत नामदेव शास्त्रींची भेट घेणार. अंजनी दमानिया यांनी दिलेले पुरावे देखील त्यांच्यासमोर मांडणार. रेशन माफियांचे महारॅकेट उद्ध्वस्त, गोरगरिबांचा 2 रुपये किलोचा डाळ तांदूळ महागड्या बासमती ब्रँडने श्रीमंतांच्या घशात. श्री गजानन ॲग्रो कंपनीवर पोलिसांचा छापा. बहिणींची रिकाम्या हाती बोळवण, फक्त SC ST महिलांसाठी मुदत कर्ज व प्रशिक्षण. ज्येष्ठ नागरिकांना सरकारचा दिलासा, 10 लाखांपर्यंत RTRची गरज नाही, FD वरील व्याजात दुप्पट सवलत. बेरोजगारीचं भयान वास्तव, नोकरी मिळवण्यासाठी पुन्हा तरुणांच्या लागल्या लांबच लांब रांगा. भारताच्या शत्रू राष्ट्रांना भरणार धडकी, संरक्षण क्षेत्रासाठी 6.81 लाख कोटींची तरतूद. सी फूड उद्योगाला नवी गती मिळणार, 25,000 कोटींची अर्थसंकल्पात तरतूद, मासेमारी उद्योगाला चालना. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना आधी मारहाण झाली होती, त्यामुळे त्यांची मानसिकता बिघडली, नामदेव शास्त्री धनंजय मुंडेंच्या पाठीशी. बीड जिल्हा नियोजन समितीच्या कामाची चौकशी, 2 वर्षांच्या चौकशीसाठी त्रिसदस्यीय समिती. न्यायाचार्य म्हणवणाऱ्या शास्त्रींनी गरजेच्या वेळी पंकजा मुंडेंना गडाचे दरवाजे बंद केले, आता प्रतिज्ञाही मोडली, प्रकाश महाजनांची टीका. भारताकडून मालदीवच्या मदतीमध्ये वाढ, अफगाणिस्तान आणि म्यानमारची मदत कमी केली, भूतानला मात्र सर्वाधिक मदत मिळणार. महायुतीत लढायचं, विरोधकांना पाडायचं, छगन भुजबळांच्या भाजप प्रवेशाला अल्पविराम. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.